क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने या विद्यापीठावरती बोंब मारो आंदोलन करत आहोत. त्याचं कारण असं आहे की या विद्यापीठाने शेतकऱ्यांकडून दहा हजार एकर जमीन संशोधनाच्या नावाखाली संपादित केलेली आहे, परंतु ती जमीन संपादित केलेली असताना त्या ठिकाणी नवीन नवनवीन संशोधन करून मराठवाड्यासह महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना फायदा व्हावा हा त्यामागचा मूळ उद्देश होता. परंतु मागील अनेक वर्षांपासून आम्ही या ठिकाणी पाहत आहोत, त्याच्यामधले जवळपास आठ ते नऊ हजार एकर जमीन या ठिकाणी पडीत ठेवलेली आहे. त्या ठिकाणी काटेरी झाडे, झुडपे, चिलाट्या आणि तुमचं काय म्हणतात ते बेस बेश्रम या ठिकाणी वाढलेले आहेत आणि बेश्रमावरती संशोधन सुरू आहे काय असा प्रश्न आमच्या मनात निर्माण होत आहे. व तसेच त्यातले त्यात भरीसभर म्हणून या ठिकाणी विद्यापीठ प्रशासनाने संशोधनासाठी मुरुम विकायचं काम सुरू केले आहे. वास्तविक पाहता शेतकऱ्यांना या ठिकाणी नवनवीन वाहन उपलब्ध करून देऊन त्या ठिकाणी उत्पन्नात त्यांच्या भर टाकायला पाहिजे होती. असे न करता विद्यापीठ प्रशासनाने या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हजारो एकर जमीन संपादित करून पडीत ठेवले आहेत, त्या मूळ मालकांना परत करण्यात यावेत व या ठिकाणी सुरू असलेले अवैध उत्खनन थांबवण्यात यावे या मागणीकरिता माननीय श्री रविकांतजी तुपकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज परभणी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही बोंब आंदोलन करत आहोत.